नमस्कार BLO मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील सर्व BLOंना नमस्कार. येत्या 13 तारखेला लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 जी होणार आहे, जे मतदान अहमदनगर जिल्ह्यात होणार आहे, त्यासाठी अहमदनगर NIC यांनी एक वेब बेस्ड सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे. त्या सॉफ्टवेअरला मतदान दिवस व्यवस्थापन प्रणाली असं नाव दिलेलं आहे. या वेब बेस्ड सॉफ्टवेअरच्या मदतीनं मतदानाच्या दिवशी BLO यांना 3 प्रकारची कामं करायची आहेत. त्यामध्ये पहिलं जे काम आहे ते मतदानाच्या आधी जे मॉकपॉल होणार आहे त्यासंबंधी काही 5-6 प्रश्न आहेत, ते आपल्याला त्याची उत्तरं येस नोमध्ये त्या ठिकाणी द्यायची आहेत. त्यानंतर दुसरं जे काम आहे ते दर अर्धा तासाने मतदान केंद्रावर सद्यस्थितीत रांगेत किती लोक आहेत ती संख्या आपल्याला त्या ठिकाणी एंटर करायची आहे. आणि तिसरं जे काम आहे जे महत्त्वाचं आहे, दर 2 तासाने त्या केंद्रावर किती मतदान झाले याची आकडेवारी आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे. तर आपल्याला आपल्या प्रत्येक BLOंच्या ग्रुपला एक URL आणि त्यासंबंधी काल प्रशिक्षणही झाले, तर त्यातल्या काही शंका होत्या त्या आपण या व्हिडिओमध्ये आज सॉल्व करणार आहोत. तर त्या URLला, त्या लिंकला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपण ही जी लिंक आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे ती लिंक, त्या लिंकला आपल्याला टच करायचं आहे आणि या ठिकाणी कोणताही ब्राउझर आपण या ठिकाणी वापरू शकता. त्यामध्ये क्रोम ब्राउझर आपण रेग्युलर सर्रास वापरतो. तर क्रोम ब्राउझरमध्ये या प्रकारे आपल्याला ते जी लिंक आहे त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी डॅशबोर्ड या ठिकाणी दिसेल. यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदार प्रतीक्षा व्यवस्थापन प्रणाली BLO log in. आता प्रत्येक BLOला या ठिकाणी जे लॉग इन क्रेडेन्शियल दिलेलं आहे ते लॉग इन क्रेडेन्शियल आपल्याला ऑफिसकडून माहिती करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपला जो BLOचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच मोबाईल क्रमांकाने आपल्याला या ठिकाणी लॉग इन होणार आहे आणि जो पासवर्ड आहे तो देखील आपल्याला आपल्या ऑफिसनं सांगितलेला आहे, त्याप्रमाणे तो पासवर्ड आपण टाकून घ्यायचा आहे. कोणाला पासवर्डबाबत शंका असेल तर त्यांनी आपल्या कार्यालयाशी संपर्क करून तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. टाकून झाल्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपणासमोर असे डॅशबोर्ड ओपन होतो. या डॅशबोर्डच्या सगळ्यात सर्वप्रथम मॉकपोलची माहिती भरण्यासाठी, त्यानंतर दुसरं मतदार प्रतीक्षा व्यवस्थापन प्रणालीसाठी आणि झालेल्या मतदानाची संख्या, असे हे 3 या ठिकाणी टॅब किंवा 3 माहितीचे क्रम आपल्याला दिसत आहेत. तर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला मॉकपोलची माहिती भरण्यासाठी या टॅबला क्लिक करायचं आहे. टॅबला क्लिक केल्यानंतर आपणासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्डमध्ये आपल्याला मॉकपोलबाबतची माहिती भरायची आहे. आता मॉकपोल आपला साधारणतः 5:30, 5:45 किंवा 6, पर्यंत तो होऊन जाणार आहे. तर त्यावेळेत आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि संबंधित जे काही प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत ते आपल्याला बरोबर भरायचे आहेत. मतदान केंद्र या ठिकाणी निवडायचं आहे. आपलं मतदान केंद्र निवडून झाल्यानंतर या ठिकाणी मॉकपॉल, पहिला प्रश्न आहे, मॉकपॉल सुरू झाले आहे का? तर या ठिकाणी जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं जी आहेत ती बाय डिफॉल्ट या ठिकाणी होय किंवा नाही अशी दिलेली आहेत. मग त्यावेळी त्या ठिकाणी मतदान सुरू झालेले आहेत का? जनरली हे होयच असणार आहे, त्यामुळे या ठिकाणी होय. फार क्वचित त्यावेळेस जर त्या ठिकाणी मॉकपॉल झालेला नसेल तरच आपल्याला नाही लिहायचं आहे, पण जनरली आपण ही सगळी उत्तरं होयच येणार आहेत, त्यामुळे बाय डिफॉल्ट ही उत्तरं या ठिकाणी होय अशी दिलेली आहे. त्यानंतर मॉकपॉलवेळी 2पेक्षा जास्त प्रतिनिधी उपस्थित होते का? या ठिकाणीसुद्धा जे प्रतिनिधी असतील उपस्थित असतील तर होय म्हणा, नसतील तर नाही म्हणा, किंवा त्यापेक्षा अधिकही प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असू शकतात, तर त्याला होय म्हणायचं आहे. त्यानंतर मॉकपॉलनंतर मॉकपॉल स्लिप VVPATमधून काढल्या का, याची आपल्याला खात्री करून त्या समक्ष पाहून हे प्रश्न आपल्याला मॉकपॉल झाल्यानंतर लगेचच भरून घ्यायचे आहेत. त्या गोष्टी आपण स्वतः प्रत्यक्ष पाहून सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आहेत का, त्यानंतर या ठिकाणी होय भरायचं आहे. मॉकपॉल डेटा CRCकडून काढून टाकला आहे का, मशीनची CRC झाली आहे का, हे सुद्धा आपल्याला पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर मतदान यंत्रामध्ये EVM काही बिघाड आढळून आला आहे का, तर आढळून आला असेल तर होय म्हणायचं आहे, नाहीतर या ठिकाणी बाय डिफॉल्ट उत्तर असं नाही असं आहे. आणि ह्या सगळ्या माहिती आपली एकदा होय नाही ही अशी चेकआउट झाली की आपल्याला सबमिट याला क्लिक करायचं आहे. सबमिट करून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपली माहिती समाविष्ट झाली आहे असा एक मेसेज येतो. त्यानंतर आपल्याला या डॅशबोर्डवर क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा आपल्या मेन डॅशबोर्डवर येतो. त्यानंतर आपलं दुसरं काम सुरू होणार आहे ते म्हणजे मतदार प्रतीक्षा व्यवस्थापन प्रणालीसाठी. आता आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जी मतदानाची जी प्रतीक्षा व्यवस्थापन प्रणाली आहे त्यामध्ये सुरुवातीला मतदान केंद्र निवडा आणि या ठिकाणी मतदान प्रतीक्षेत असलेले एकूण मतदार या ठिकाणी आपल्याला ते एंटर करायचे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला दर अर्धा तासाला ही एंट्री भरायची आहे. तर आपलं समजा मतदान 7 वाजता सुरू होणार आहे तर 7:30 वाजता आपल्याला पहिली एंट्री घ्यायची आहे की 7:30 वाजता मतदार रांगेत किती लोक आहेत. तर समजा या ठिकाणी आपण एक डेमो म्हणून या ठिकाणी समजा एक 25 लोक त्या ठिकाणी उभे आहेत आणि ती आपल्याला भरून झाल्यानंतर आपण बाजूला क्लिक केलं तर अंदाजे या ठिकाणी दुसरं जे प्रश्न आहे मतदानासाठी लागणारी सरासरी अपेक्षित वेळ किंवा मिनिटे, तर आपल्याला त्या ठिकाणी ते ॲटोमॅटिक बाय डिफॉल्ट कॅल्क्युलेट होऊन येणार आहेत.
आणि आपल्याला दर अर्धा तासाला ही माहिती आपल्याला या ठिकाणी सबमिट करायची आहे. आता या ठिकाणी ही सबमिट केली सपोज, आता ही सबमिट केल्यानंतर आपल्याला आपली माहिती समाविष्ट झाली आहे असा मेसेज येणार आहे आणि ही दर अर्ध्या तासाला आपले अपडेट करायची आहे. पहिली माहिती आपण 7:30ला भरली तर दुसरी माहिती आपल्याला 8ला भरायची, त्यानंतर 8:30, त्यानंतर 9, 9:30 असं आपल्याला मतदान संपेपर्यंत दर अर्ध्या तासाला ही जी प्रतीक्षेची रांगेत किती लोक उभे आहेत ही माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. आता त्यानंतर तिसरं जे काम करायचं आहे, पुन्हा डॅशबोर्डवर क्लिक करायचं आहे आणि तिसरं आणि महत्त्वाचं जे काम आहे, झालेल्या मतदानाची संख्या यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे मतदानाचा कालावधी निवडा असा प्रश्न या ठिकाणी येतो. आता या ठिकाणी आपल्याला हे जे कालावधी आहेत हे आपले सध्या ब्लॉक आहेत. आता मतदानाच्या दिवशी आपल्याला 9 वाजता म्हणजे 7 ते 9 हा जो 2 तासाचा कालावधी आहे, दर 2 तासाला आपल्याला ही आकडेवारी निवडायची आहे आणि बरोबर 9 वाजता हा स्लॉट आपल्याला ओपन करून दिला जाणार आहे आणि बरोबर 9 वाजता हा स्लॉट आपल्याला क्लिक करून आपल्याला त्या ठिकाणी स्लॉट निवडून झाल्यानंतर या ठिकाणी त्यावेळी 9 वाजता किती मतदान झालं आहे, सपोज या ठिकाणी मी म्हणेल 105 मतदान झालं सकाळी 2 तासामध्ये, तर आपल्याला ते 105 निवडून या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आता सबमिट करण्यासाठी आपल्याला फक्त 10 मिनिटाचा कालावधी आपल्याला या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे आपल्याला बरोबर 9 वाजता स्लॉट ओपन झाला की आपण बरोबर उरलेल्या 10 वेळात अगदी आपण त्या केंद्राध्यक्षांना संपर्क करून टोटल घेऊन आपल्याला फक्त त्या ठिकाणी एक आकडा ते किती टोटल झाला आहे हा टोटलचा आकडा घेऊन या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला हा स्लॉट ॲटोमॅटिक क्लोज होऊन जाणार आहे. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक आणि वेळेत ह्या 10 मिनिटामध्ये आपल्याला ही माहिती भरायची आहे आणि माहिती भरल्यानंतर पुढच्या 5 मिनिटामध्ये ही माहिती आपली लॉक होऊन जाणार आहे. या ठिकाणी 2 रेड मार्कमध्ये सूचना दिलेल्या आहेत, ह्याही काळजीपूर्वक वाचा आणि दर 2 तासाला ही माहिती अपडेट केल्यानंतर आपल्याला पुढच्या स्लॉटमध्ये, समजा पुढचा स्लॉट जो आहे तो 11 वाजताचा आहे, तर त्यानंतर 11 वाजताची जी स्लॉटची जी माहिती असणार आहे त्यावेळेस जी शेवटची टोटल असणार आहे ती टोटलच भरायची आहे. याच्यामध्ये ही गफलत करू नका की सुरुवातीचे 105 आणि मग नंतर अजून 200 झाले म्हणजे 300 म्हणजे फक्त 200च लिहायचे, अजिबात असं नाही. त्यावेळेस शेवटची जी आकडेवारी असणार आहे म्हणजे 7 ते 11 वाजेपर्यंत जे टोटल मतदान झालं ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे, म्हणजे 305च झालेलं आहे असं लिहायचं आहे. उदाहरणार्थ मी सांगितलं या ठिकाणी. पुन्हा 1 वाजता जी टोटल मतदानाची संख्या असेल ती एकूण आकडा त्या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर चौथा स्लॉट जो आहे तो 3 वाजता आहे. त्यानंतर पाचवा शेवटचा स्लॉट जो आहे तो 5 वाजता आहे आणि नंतर क्लोज ऑफ पोल असा एक शेवटचा जो ऑप्शन आहे हा तुमचं मतदान शेवटी कितीही सपोज 6 वाजता मतदान संपणार आहे, परंतु आपल्या मतदानाला रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी अंदाजे किती वेळ पुढे किती वेळ लागू शकतो. तर त्या वेळेनंतर शेवटचं जे आपलं मतदान क्लोज झालं, शेवटचं मतदान कंप्लीट झालं, त्यानंतर ह्या क्लोज ऑफ पोलमध्ये आपल्याला शेवटच्या मतदानाची आकडेवारी या ठिकाणी लिहायची आहे. उदाहरणार्थ 1000 मतदान झालं किंवा काय, उदाहरणार्थ काही जे मतदान होईल ते या ठिकाणी आपल्याला नोंद त्याची एंट्री करायची आहे आणि ते सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सध्या स्लॉट वेळेनुसार उपलब्ध नाही. आपला व्हिडिओ ज्या टायमिंगला बनतो आहे त्या टायमिंगला हे स्लॉट सध्या अवेलेबल नाही आणि सध्या यावर तांत्रिक कामं देखील चालू आहे. त्यामुळे आपल्याला सरावासाठी म्हणून आपण हे तात्पुरतं या ठिकाणी सबमिट करून देऊ शकता. तर या पद्धतीनं आपल्याला मतदानाच्या दिवशी ही महत्त्वाची भूमिका BLO यांना बजावायची आहे आणि या महत्त्वाच्या भूमिकेवरच आपल्याला पुढील जे ARO ERO आहेत यांना जी आकडेवारी आपण देणार आहोत त्या आकडेवारीनुसार पुढे ECIला ही टक्केवारी काढण्यासाठी पुढील झोनल ऑफिसर, सेक्टर ऑफिसर यांना ही पुढील कामं आहेत. तर या आकडेवारीवर फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आपण जी दर अर्ध्या तासाला जी माहिती देणार आहोत तर ती सर्व बाकीच्या इतर नागरिकांना लवकर आपल्या केंद्रावर किती गर्दी आहे आणि आपल्याला मतदान केंद्रावर जाण्यासाठी त्यांना वेळेचं व्यवस्थापन करता येईल यासाठी आपल्या कार्यालयानं ही सुविधा आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना विनासायास त्यांच्या वेळेत अगदी त्यांना कुठल्याही गोष्टीचा अडथळा न येता मतदानाला येऊन त्यांनी मतदान करावं, विनासायास ही गोष्ट घडावी यासाठी हा एक प्रयत्न चालू आहे. तर व्हिडिओ त्यासाठीच पुन्हा एकदा बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.